हाय हॅलो सगळ्यांना. तर घरी आज आलेले आहेत आत्या आणि अण्णा, म्हणजे माझे सासू सासरे. तर त्यांना मी, तुम्ही म्हणाल की काळा चहा का देते, आमच्या सासूबाई दुधाचं काहीच खात नाही, पेढा पण नाही, कोणताच पदार्थ खात नाही आणि त्या कोरा चहा पितात. त्यामुळे त्यांनी सगळ्यांना घरच्यांना पण तशी सवय लागली आहे त्यांच्यामुळे कोरा चहा प्यायची. मी पण पहिल्यांदा माझं लग्न झाल्यावर सासरी काळा चहा पिली आहे आणि खोटं नाही सांगत, हे खरं आहे. आणि मग त्याच्यानंतर आहे ना चहा, त्यांना चहा दिला आणि मग मी बघा तुम्हाला दाखवते आत्याने आमच्या काय काय आणले वानवळा. तर हे टोमॅटो, ह्याच्यामध्ये वडापाव आणले नातवांसाठी लाडक्या, आणि ह्याच्यामध्ये भेंडी, ही वालवड आहे आणि हे मुगे, आणि ह्याच्यामध्ये भेळ आणली आहे गावाकडची, खूप छान लागते ओली भेळ. आणि हे लाडू स्पेशली माझ्यासाठी आणले, ते मला खूप आवडतात. आणि ह्या शेंगा आणल्यात, या मी लगेच सुकवायला ठेवल्या. आणि मी भाजी आणि भाकरी केल्या, पण त्यांना उपवास होता त्यामुळे ते आता शिल्लक राहणार आहे. आणि चला तर मग आम्ही त्याच्यानंतर कपाट आणायचं होतं, आम्हाला बघायला जायचं होतं, म्हणून म्हटलं चला आत्या आणा ना, तुम्ही पण बोर व्हाल घरी. मग त्यांना पण आम्ही घेऊन गेलो. तर बघा किती छान छान कपाट, बेड, देवघर किती छान दिसते. आणि असं याच्यात फर्निचरच्या दुकानात गेल्यानंतर फार भारी वाटतं. आणि मग आम्ही आज जाऊन बघत होतो कपाट वगैरे फिरून. तर सार्थक बघा कसा सोप्यांवर इकडे तिकडे उड्या मारतोय माकडासारख्या. आणि मग नंतर आमचं फिक्स झालं आणि मग आम्ही फायनली प्राईस फिक्स केली. तोपर्यंत मी बसले सोफ्यावरती, मज्जा घेत होते, छान वाटत होतं. सोफा मस्त होता, मला खूप आवडला होता हा, पण माझ्याकडे ऑलरेडी आहे. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते, बाय.